वर्षानुवर्ष सत्ता उपभोगणाऱ्या लोकप्रतिनिधींना खेड तालुक्यातील प्रदीप ढेबे या 21 वर्षाच्या मृत तरुणानं त्याच्या मरणानंतर एक जोरदार चपराक लगावली आहे. स्वातंत्र्यानं 75 ओलांडली तरीही या मुंबईलगत असलेल्या खेड तालुक्यात चांगले रस्तेच झाले नाहीत. त्यामुळे अपघातात मरण पावलेल्या प्रदीपचा मृतदेह झोळीतून त्याच्या नातेवाईकांना न्यावा लागला. त्याच्या मृतदेहाची परवड झालीच, पण या स्थितीनं इथल्या लोकप्रतिनिधींच्या निष्क्रियतेला एक जोरदार चपराक लगावली आहे.